एकतर संविधानाची जागृती नाही, म्हणजे अनेक लोकांना माहीतच नाही की हे संविधान काय आहे, काय सांगते, कोणासाठी आहे. आणि त्यामुळे संविधानाचं महत्त्व न समजल्यामुळे ते आपल्यासाठी आहे. व्यवस्थेमध्ये असलेल्या लोकांना, जे काही मोजक्या लोकांना माहीत आहे, ते त्याचा वापर आपापल्या सोयीने करून घेतात आणि त्याच्यातनं मग हे असे प्रश्न निर्माण होतात. खरं तर आत्ता पंच्याहत्तर वर्ष, तुम्ही सुरुवातीला जसं म्हणालात, पंच्याहत्तर वर्ष संविधानाला झाले आणि त्याचा देशामध्ये पण जागर होतो आहे किंवा महाराष्ट्रामध्ये घर घर संविधान सुरू केलेलं आहे. तर हे जरी सगळं असलं तरी संविधानाची खरी अंमलबजावणी, लेटर अँड स्पिरिट ज्याला म्हणतो आपण, ती जी व्हायला पाहिजे, ती मानसिकता, ती इच्छाशक्ती ती राज्यकर्त्यांमध्ये आणि प्रशासनातले जे उच्चपदस्थ आहेत त्यांच्यात मध्ये ती आजही ती आलेली नाही.